Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नियोजनबद्ध प्रचारामुळे सत्यशील शेरकर यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा तालुक्यात सुरू झाली आहे. दोघांच्या भांडणात तुतारी सुसाट सुटली असल्याचं चित्र दिसत असून जुन्नर तालुक्यात विधानसभेच्या निवडणुकीचे वारे चांगलेच तापले आहे. आरोप प्रत्यारोपामुळे वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. वैयक्तिक आरोप प्रत्यारोप आणि हेवेदावे यांच्यामुळे तर मतदारांना चांगलाच टाइमपास झालाय. यंदाच्या निवडणुकीत प्रचार अगदी खालच्या पातळीला गेलाय. आमदार अतुल बेनके आणि शरद सोनवणे यांच्यात चांगली जुंपली असून विकास कामांचे मुद्दे सोडून त्यांच्यात वैयक्तिक हेवेदावे सुरू झालेत. परंतु सत्यशील शेरकर यांचा प्रचार शिस्तीत आणि नियोजनबद्ध, कोणावरही टीका न करता सुरू असल्याची चर्चा तालुक्यात सुरू झाली आहे. सकाळच्या वेळी कुलदैवताचं दर्शन घेऊन आईचा आशीर्वाद घेऊन ते सहा वाजता बाहेर पडून नियोजनबद्ध प्रचाराला सुरुवात करून आणि वैयक्तिक मतदारांच्या गाठीभेटी घेऊन प्रचार करत असताना दिसत आहेत. त्यांना गावोगावी मोठा पाठिंबा मिळतोय. कोणावरही टीका आणि टिप्पणी नाही म्हणून त्यांना मतदारांचा भरघोस पाठिंबा मिळत असून इतर उमेदवारांचे तालुक्यात दूषित झालेलं वातावरण पाहता सत्यशील शेरकर यांना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माऊली खंडागळे, बाबू पाटे, अनंतराव चौगुले, शरदअण्णा चौधरी, गुलाबशेठ पारखे इत्यादींसह अनेक नेत्यांची साथ लाभल्यामुळे त्यांना याचा नक्कीच फायदा होईल आणि ते जुन्नरचे आमदार होईल अशी प्रतिक्रिया सर्व स्तरातून होत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरोली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.